251 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65, 68 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 275 रुपये, 275 रुपये तीनवर जीपी मार्क. हे किती आहे? 150 रुपये, 55, 60 रुपये, 165, 70 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 85, 90 रुपये, 195 रुपये, 200 रुपये, 200 रुपये गणेश मार्क. 60, 70 रुपये, 75 रुपये, 76, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये के मार्क. 251 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55, 56 रुपये, 260 रुपये, 61, 65 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 271 रुपये सिनवार. गेला का? RJ mark. ही किती? 150, 60 रुपये, 170, 80 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 210 रुपये गणेश मार्क. हॅलो, कॉल करतो मी ऑप्शन. 110 रुपये, 20 रुपये, 130, 40 रुपये, 150, 60 रुपये, 170 रुपये, 170 रुपये डी मार्क. 60, 70, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये झेड. 180 रुपये, 85, 90 रुपये, 200 रुपये, 210 रुपये, 20 रुपये, 230 रुपये, 240 रुपये, 250 रुपये, 250 रुपये तीनवार. याला जीपी मार्क. 250 रुपये, 251 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55, 56 रुपये, 260 रुपये, 61, 65 रुपये, 270 रुपये, 270 रुपये जीपी मार्क. हे किती?
हे किती? 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 291 रुपये, 291 रुपये एच मार्क. 250 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 75 80 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 300 रुपये एच मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55 56 रुपये, 260 रुपये, 61 62 रुपये, 63 64 रुपये, 265 रुपये, 68 रुपये, 270 रुपये, 71 72 रुपये, 275 रुपये ए मार्क. 100 रुपये, 110 रुपये, 20 रुपये, 130 40 रुपये, 150 60 रुपये, 160 रुपये डी मार्क. 250 60 रुपये, 265 रुपये, 270 रुपये, 75 80 रुपये, 285 रुपये, 290 रुपये एच मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55 56 रुपये, 260 रुपये, 61 65 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 271 रुपये, 275 रुपये शिनवार RJ mark. 150 60 रुपये, 170 रुपये, 75 80 रुपये, 190 रुपये, 95 200 रुपये, 200 रुपये गणेश मार्क. 150 रुपये, 151 रुपये, 151 रुपये जी मार्क. 160 70 रुपये, 180 रुपये, 180 रुपये, 180 रुपये एम मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55 56 रुपये, 260 रुपये, 61 65 रुपये, 270 रुपये, 71 75 रुपये, 280 रुपये, 281 रुपये ए मार्क. ए मार्क.
उपाळलं रे आता सगळं.
हा का? या. 60 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 95 100 रुपये, 100 रुपये झेड मार्क.
बस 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 बस. 251 रुपये, 255 रुपये, 60 रुपये, 270 रुपये, 75 रुपये, 280 रुपये, 85 रुपये, किती? 285 रुपये तर 290 रुपये एच मार्क. 150 रुपये, 55, 60 रुपये, 170 रुपये, 170 रुपये. याला RJ mark. 251 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55, 56 रुपये, 260 रुपये, 65 रुपये तर 270 रुपये तीनवार GP mark. 251 रुपये, 52, 53, 54 रुपये, 55, 56 रुपये, 260 रुपये, 61, 65 रुपये तर 270 रुपये GP mark. 150 रुपये, 55, 60 रुपये, 170 रुपये, 75 रुपये, 180 रुपये, 190 रुपये गणेश मार्क. 60, 70 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 80 रुपये, 90, 100 रुपये के मार्क. 110 रुपये, 20 रुपये, 130, 40 रुपये, 150 रुपये डी मार्क. 250, 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 75, 80 रुपये, 85 रुपये तर 290 रुपये एच मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55, 56 रुपये, 260 रुपये, 65 रुपये, 270 रुपये SKT mark.
आले पण एवढं.
160, 70 रुपये, 180, 90 रुपये, 190 रुपये गणेश मार्क. 110 रुपये, 110 रुपये, 111 रुपये, 15 रुपये, 120 रुपये, 130, 40 रुपये डी मार्क. उत्तर.
150 रुपये, 55, 60 रुपये, 170 रुपये, 180 रुपये डी मार्क. 251 रुपये, 52 रुपये, 55, 56 रुपये, 260 रुपये, 61, 65 रुपये, 270 रुपये, 271 रुपये, 271 रुपये जीपी मार्क. 250 रुपये, 51, 52 रुपये, 55, 56 रुपये, 260 रुपये, 261 रुपये, 62, 65 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 275 रुपये हे मार्क.
काय घेतलं का त्याच्यावर? कधी घ्यायचं मग? जा लवकर घेऊन ये.
महाराज, ऑक्शन में फोन करता हूँ, ऑक्शन में फोन करता हूँ. 150, 60 रुपये, 170 रुपये, 180 रुपये, 180 रुपये एम मार्क. 110 रुपये, 110 रुपये, 111 रुपये झेड.
दोघा भावा पुढं आहे, दोघं भाव चुलत भाऊ भाऊ.
150 रुपये, 55, 60 रुपये, 170, 80 रुपये, 200 रुपये, 200 रुपये डी मार्क. 250 रुपये, 55, 60 रुपये, 270 रुपये, 75, 80 रुपये, 290 रुपये, 291 रुपये एच मार्क. 150, 60 रुपये, 170 रुपये, 75, 80, 90 रुपये, 200 रुपये, 200 रुपये गणेश मार्क.